नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
खरं तर हा खूप स्तुत्य उपक्रम कदम साहेब तुम्ही आयोजित केलाय. नगर शहरामध्ये अशा पद्धतीची संधी, एक प्लॅटफॉर्म क्रिएट होण्याची फार गरज नेहमी सातत्याने असते आणि तुम्ही बरोबर ती अचूक हेरून त्या ठिकाणी अशा प्रकारचं नियोजन केलंय. आपण सांगितलं की जवळपास 50 पेक्षा जास्त कंपन्या आज या ठिकाणी आपल्याला इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेल्या आहेत. मित्रांनो, आम्ही सुद्धा काही वर्षांपूर्वी असा एक इनिशिएटिव्ह घेतला. जवळपास 5,500-6,000 मुलं मुलींनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं आणि दत्ता जाधव या ठिकाणी आहेत, त्यांच्याच नंदनवन लॉन्समध्ये त्या ठिकाणी भव्य असा नोकरी महोत्सव त्या ठिकाणी पार पडला. पैकी साधारणतः 1173 मुला मुलींना त्याला कदम साहेब नोकरी लागली. मला आठवतं एक्झॅक्ट आकडा 1173 मुला मुलींना. आणि हे जॉब्स कुठे होते तर निश्चितच नगर शहरामध्ये नव्हते, कारण नगर शहरातल्या नोकरीच्या संधींची काय परिस्थिती आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती, मी वेगळं सांगायची गरज नाही. पण पुण्याला असेल, रांजणगावला असेल, आसपासच्या ज्या MIDC आहेत तिथल्या या संधी होत्या. आज सुद्धा या जॉब फेअरमध्ये अनेक अशा संधी आहेत की ज्या कदाचित स्थानिक नाही आहेत, शहराबाहेरच्या आहेत, जिल्ह्याबाहेरच्या आहेत. परंतु नंतर मला फीडबॅक जो आला त्या कंपन्यांकडनं फोन यायचा की भाऊ तुम्ही सांगितलं ते आम्ही 7 मुलांना आमच्याकडे नोकरीसाठी घेतलं, पण त्यातले 4 जण जायचं म्हणतायत परत, तर तुम्ही जरा समजावून सांगा. त्यांच्याशी बोललो, समजून घेतलं का बरं परत काय यायचं म्हणताय, काय अडचण काय, तर होम सिकनेस, घरच्यांची आठवण येणं. बरं, कारण काय की स्वाभाविक आहे की आपलं कुटुंब सोडून अचानक आपण नोकरीच्या निमित्तानं पिंपरी चिंचवड पुण्याकडे स्थलांतर करतो आणि तर मन रमत नाही, परत मागे यायची इच्छा होते. दुर्दैवाने आम्हाला सुद्धा या ठिकाणी अनेकांना म्हणावं लागतं, तुम्ही ऐकलं असेल की नगर शहर हे पेन्शनर्स लोकांचं शहर झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे, संधीच नाही तिथे. परंतु मी तुम्हाला आवाहन करेल की जर तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं असेल तर तुम्ही ही संधी दवडू नका. जरी स्थलांतर करण्याची वेळ त्या ठिकाणी आली तर ती तुम्ही काही कालावधीसाठी करा. मगाशी या ठिकाणी बोराटे साहेब तुम्ही बोलत की आमच्या काही चुका झाल्या आणि या ठिकाणी गुंडगिरी, दहशत वगैरे सगळं थोडी दुरुस्ती करतो. आमच्या म्हणजे या व्यासपीठावरती बसलेल्या कुणाच्या काही त्याच्या चुका झालेल्या नाहीत, कधी आम्ही गुंडगिरी दहशत केलेली नाही, परंतु काही लोकांनी तसं केलं हे निश्चित खरं आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून मगाशी अभिषेकजींनी जे सांगितलं अगदी बरोबर आहे. मर्सिडीज बेन्झचा अनुभव अभिषेकजी मला सुद्धा आहे, कारण की त्या कालावधीमध्ये तिथले जे व्हाईस प्रेसिडेंट सुहास कळसकर म्हणून आहेत, त्यांना भेटण्याचा मला योग आला आणि आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही नगर शहरामध्ये या, तुमचा एक्सपान्शनचा प्लांट नगर शहरामध्ये लावा. त्यांनी सर्वे केला आणि दुर्दैव आहे की त्या ठिकाणी सर्वेमध्ये रिपोर्ट आला की या शहरामध्ये पॉलिटिकल एक्स्ट्रा इंटरफरन्स आणि आमच्याच पंटर लोकांना त्या ठिकाणी तुम्ही ठेके द्या, इथल्या कॉन्ट्रॅक्टरशिप द्या, वेंडरशिप द्या, असा दबाव सगळा आहे. त्यामुळे चांगल्या कंपन्या या शहरात येण्यापासून नेहमीच वंचित राहिलेल्या आहेत. आज जर आपण राष्ट्रीय पातळीवरती पाहिलं तर देशामध्ये एक Centre for Monitoring Indian Economy नावाची संस्था आहे, ती अनएम्प्लॉयमेंट किती आहे याचा साधारणतः आढावा देशामध्ये दर महिन्याला घेत असते. दुर्दैव आहे की या महिन्याचा अनएम्प्लॉयमेंटचा या देशातला टक्का जो आहे तो जवळपास 9.2% एवढा जास्त आहे. त्याच्यामध्ये आपण नगर सुद्धा आहोत हे लक्षात घ्या. नगरचा स्वतंत्र जर काढला तो याहीपेक्षा जास्त त्या ठिकाणी होईल. दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी महाराष्ट्रावरती सातत्यानं अन्याय करण्याचं काम या राज्यातल्या सरकारकडनं सुरू आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की मध्यंतरी वेदांता फॉक्सकॉन नावाची एक मोठी कंपनी की जी सेमी कंडक्टर्स बनवण्याचं काम त्या ठिकाणी करते, जवळपास 1,54,000 कोटी रुपयांचा प्रकल्प ते महाराष्ट्रात त्या ठिकाणी लावणार होते. पण त्या ठिकाणी आपल्या सरकारमध्ये राज्यामध्ये बसलेल्या काही लोकांनी त्या ठिकाणी जे देशाचे शेठजी म्हणून सध्या राज्य करतायत त्यांच्या गुजरातमध्ये हा वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प अक्षरशः पळवून नेला आणि महाराष्ट्राचं अतोनात नुकसान त्या ठिकाणी केलं. त्याचबरोबर टाटा एअरबसचा एक मोठा प्रकल्प, अत्यंत मोठा प्रकल्प की ज्या माध्यमातून हजारो मुलांना मुलींना त्या ठिकाणी नोकरीची संधी मिळाली असती, परंतु तो सुद्धा प्रकल्प त्या ठिकाणी वडोदराला नेण्याचं काम केलं गेलं. मित्रांनो, या ठिकाणी पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकचा देखील उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्यांच्या बोलण्यामध्ये झाला. वस्तुस्थिती आहे की ही शहरं जी आहेत ती जे पुणे थोडंसं एक्सेप्शन आहे, पुणे आपल्यापेक्षा आधी पुढे गेलेलं आहे, परंतु छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक ही दोन शहरं निश्चितपणे आपल्या नंतर येऊन पुढे गेली. त्याची कारणं काय आहेत या सगळ्यांचा उहापोह आधी झालाय, परंतु आज तुम्ही पहा की पुणे आणि पुण्याच्या आसपास मग ती पिंपरी चिंचवड असेल, हिंजवडीची MIDC असेल, IT park असेल किंवा चाकण असेल, तळेगाव दाभाडे असेल, या सगळ्या परिसरामध्ये त्या ठिकाणी आज या देशातलं सगळ्यात मोठं असं ऑटोमोबाईल हब डेव्हलप झालेलं आहे. आणि या ऑटोमोबाईल हबच्या माध्यमातून जवळपास 4,500 पेक्षा जास्त कंपन्या त्या ठिकाणी आज काम करतात आणि लाखो लोकांना त्या ठिकाणी रोजगार देण्याचं काम पुण्यामध्ये होत आहे. याच पद्धतीनं चेन्नईचं देखील उदाहरण देशामध्ये आहे की बिगेस्ट मोटर ऑटोमोबाईलचं जे हब आहे, म्हणजे देशातल्या 30% वाहनांची निर्मिती जी आहे ती आज चेन्नईच्या त्या परिसरामध्ये होते. आपण जर पाहिलं असेल किंवा वाचलं असेल या 2-3 दिवसामध्ये तर आपले लोकनिर्वाचित खासदार जे आहेत लोकनेते निलेश लंकेजी यांनी एक अत्यंत महत्वाची मागणी देशाच्या रेल्वे मंत्र्यांना भेटून केली. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन मी तमाम नगरकरांच्या वतीने त्यांचं करतोय की त्यांनी सांगितलं की छत्रपती संभाजीनगर, आपलं नगर आणि पुणे अशी रेल्वेची जी लाईन आहे ती त्या ठिकाणी आपण एस्टॅब्लिश करा. दोन गोष्टींसाठी की एक अनेक धार्मिक स्थळं जी आहेत ती त्या रूटवरती आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी अनेक MIDC सुद्धा आहेत. म्हणजे लक्षात घ्या की तिकडे वाळूंज असेल, आपली पांढरीपुराची असेल, नगर शहराच्या नंतर सुपा असेल, त्यानंतर रांजणगाव, चाकण असा मोठा कॉरिडॉर सगळा त्या ठिकाणी आहे. मी या निमित्तानं खासदार साहेबांना सुद्धा विनंती करणार आहे की आपण यामध्ये अधिक लक्ष घालावं. आणखी 2-3 महिन्यामध्ये निवडणुका होत आहेत, राज्यामध्ये काय परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राज्यात सुद्धा परिवर्तन होणार आहे. मी तुम्हाला एक शब्द या व्यासपीठावरच्या सगळ्यांच्या वतीने देतो महाविकास आघाडी म्हणून की आम्ही सगळे मिळून नगर शहरामध्ये जास्तीत जास्त चांगल्या कंपन्या कशा येतील यासाठी तुमच्याकरिता प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणाने करू आणि त्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती होऊन हे शहर स्थलांतरित लोकांचं शहर होणार नाही, हे शहर वयोवृद्ध लोकांचं शहर होणार नाही, यासाठी काम करू. आज आपण मुलाखती देताना आत्मविश्वासानं या मुलाखतीला सामोरे जा. त्या ठिकाणी तुम्हाला जे तुमचं बेस्ट देता येईल ते बेस्ट देण्याचं काम त्या ठिकाणी करा. मला विश्वास आहे की आपण या ठिकाणी आलेल्या कंपन्यांच्या याच्याचं मन त्या ठिकाणी जिंकू शकाल, त्यांना कन्व्हिन्स करू शकाल की येस, तुमच्या जॉबसाठी मी लायक आहे, मला ही संधी तुम्ही दिली पाहिजे, मी त्या संधीसाठी डिझर्व करतो किंवा डिझर्व करते. तर मला खात्री आहे निश्चितपणाने तुम्हाला त्या ठिकाणी जॉब मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आणखी एका गोष्टीचं कौतुक आणि अभिनंदन मी संभाजीराव कदम साहेबांचं करतो की नुसतंच या ठिकाणी इंटरव्ह्यू होणार नाहीये, तर ज्या लोकांचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे त्यांना त्याच ठिकाणी तात्काळ ऑफर लेटर सुद्धा हातात सोपवलं जाणार आहे. बरोबर ना कदम साहेब? त्यामुळे फार मोठी गोष्ट ही आहे की फक्त हा काही जसा चुनावी जुमला काही वेळेला असतो तसा चुनावी जुमला नाहीये, कारण सध्या आपण पाहतो की नगर शहरामध्ये 150 कोटी रुपयांच्या विकास कामांचा चुनावी जुमला सुरू झालेला आहे. तो जुमला तिथे सुरू असताना इथं खरा या ठिकाणी काम करण्याचं काम सुरू आहे. मला आता काही मिनिटांपूर्वी एक म्हणजे टाळ्या वाजवायचं तर जोरात वाजवा, आणखी काम करणाऱ्या माणसाचं कौतुक जोरात झालं पाहिजे. आता काही मिनिटांपूर्वी असा एक फोन आला, माहिती मिळाली की लाल टाकीला या 150 कोटी रुपयांच्या तथाकथित कामाचा शुभारंभ सुरू आहे आणि या शहरातल्या एका महाविद्यालयातल्या मुला मुलींना आणि तिथल्या स्टाफला त्या ठिकाणी अनिवार्य केलंय की कार्यक्रम होईपर्यंत थोडंसं ऑडियन्स म्हणून बसा. इथं आता व्यासपीठावरती आणि व्यासपीठाच्या समोर तुम्ही सगळे बसलेले आहात, मोठ्या संख्येने आहात आणि खाली सुद्धा मोठ्या संख्येने इंटरव्ह्यू चालले. इथं कोणालाही जोर जबरदस्तीने असं मॅन्डेटरी करून बसवलेलं नाहीये. मला वाटतं की उपक्रम राबवण्यातल्या सच्चेपणाची जी कदम साहेबांच्या मनामध्ये होती त्याची ही ताकद आहे, हे लक्षात घ्या. मी पुन्हा एकदा संभाजीराव कदम साहेब यांचं आणि त्यांच्या एकता फाउंडेशनच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला सगळ्यांना तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी त्या ठिकाणी माझ्या वतीने, माझ्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.